नमस्कार मित्रांनो, MARATHI SITE या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. अतिवृष्टी आणि पूरबाधित शेतकऱ्यांसाठी मदत निधी मंजूर झालेला आहे. शेतकऱ्यांना आता हेक्टरी किती मदत मिळणार आहे? जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान राज्यात विविध भागात अतिवृष्टीने शेती पिकांसह शेतजमिनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनी वाहून गेल्या, त्यामुळे शेतकऱ्यांना फटका सोसावा लागला होता. तर या ठिकाणी त्यांना किती मदत मिळणार आहे आणि कधी मंजूर होणार आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतजमीनच्या झालेल्या नुकसान मदतीसाठी मंगळवारी म्हणजेच पंचवीस तारखेला राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील तेवीस हजार पासष्ट बाधित शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजारांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला. तर या शासन निर्णयानुसार शेतजमिनीचे मालक असलेल्या फक्त अल्प आणि अत्यल्प शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टर सत्तेचाळीस हजार रुपये या दराने मदत देण्यात येणार आहे. म्हणजेच जवळपास चौऱ्याण्णव हजार रुपये एवढी मदत त्या ठिकाणी दोन हेक्टर ज्याचं क्षेत्र असेल त्याला मिळणार आहे. मदत मात्र पाच हजारापेक्षा कमी नसावी असं शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आलेलं आहे. परंतु यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान कमी दाखवून शासन निर्णयातील मदतीपेक्षा कमी निधी देऊन शेतकऱ्यांची बोळवण केली जाते असं शेतकरी सांगतात. त्यामुळे बहुतांश शेतकरी या त्या ठिकाणून वंचित राहतात, ते असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान राज्यात विविध भागात अतिवृष्टीने शेती पिकांसह शेतजमिनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं पहा. तर त्यामुळे आता विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून पण गेल्या. आता शेतकऱ्यांना शेतीचं असलेलं ते उत्पन्न त्या ठिकाणी त्यांचं बुडालेलं होतं, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका सोसावा लागला होता. त्यावर तातडीने ते आता शेतकरी मदतीची मागणी शेतकरी करतच होते. त्यावर आता अखेर राज्य सरकारने त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि त्यांना आता शेतकऱ्यांना हेक्टरी त्या ठिकाणी मदत पण मिळणार आहे आणि लवकरच त्या ठिकाणी सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. धन्यवाद.